राधानगरी तालुक्यातील चाफोडी येथील करण कृष्णात गायकवाड या 14 वर्षीय मुलाने टोकाचे पाऊल उचलत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेमुळे चाफोडी परिसरात शोककळा पसरली आहे. सार्वजनिक मंडळामध्ये सक्रिय असणारा करण गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यापासून गणरायाच्या भक्तीत तल्लीन होता. करण शनिवारी गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत देखील मोठ्या उत्साहात सहभागी होता. रविवारी मंडप काढण्याच्या कामात सहभागी होऊन मंडपाचे पडदे नदीकाठावर जाऊन धुवून स्वच्छ करण्यात देखील आघाडीवर होता. सगळी कामं आटोपल्यानंतर सगळेच कार्यकर्ते आपापल्या घरी गेले. करण ही घरी गेल्यानंतर घराच्या वरच्या खोलीत गेला आणि दरवाजा आतून बंद केला. दुपारनंतर करणच्या बहिणीने हाका मारल्या, पण तिला आतून प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे तिनं घाबरून आरडाओरडा करायला सुरुवात केली. हे ऐकून त्याचे मित्र धावत आले. दरवाजा बंद असल्याने घराची कौले काढून पाहिले असता करणने गळफास घेतल्याचे स्पष्ट झालं. यावेळी त्याचे आई वडील शेतात गेले होते. मित्राने ताबडतोब त्याला CPRमध्ये नेलं, पण दुर्दैवाने त्याचा अगोदरच मृत्यू झाला होता. एकुलत्या एक मुलाचा अनपेक्षित अंत पाहून आईवडिलांना मोठा धक्का बसलाय. त्यांचा आक्रोश पाहून रुग्णालयामध्ये उपस्थित असणारे सर्वच जण गहिवरून गेले. गेले 8 दिवस गणरायाचरणी तल्लीन असणाऱ्या करणने गणरायाला निरोप देऊन स्वतःही जगाचा निरोप घेतलाय. त्याच्या या अशा अनपेक्षित निर्णयामुळे आईवडिलांची अवस्था काय झाली आहे हे शब्दात व्यक्त करणे शक्य नाहीये. विशेष म्हणजे हसत खेळत असणाऱ्या करणने इतका टोकाचा निर्णय का घेतला हा देखील प्रश्न अनुत्तरितच राहिला आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.